नमस्कार मित्रांनो, मी आहे ओम्या. आज परत आपण ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहे एकदम क्वालिटी मध्ये नाही का. तर तुम्ही बघू शकता नाही का, आपला पीक इथं बसलेला आहे. कालचा ब्लॉग बघतोय ह्यो आपला.
कालचा ब्लॉग चालू आहे इथं.
काल ब्लॉग अपलोड केलेला आहे, लवकर बघा नाही का. सांगा कसा बनलाय मस्तपैकी नाही का, जरा क्वालिटी मध्ये.
बनवू का?
आणि आपल्याला युट्यूबला बॅकग्राऊंडसाठी बॅनर पाहिजे, त्यासाठी एडिटिंग चालू आहे अशा प्रकारे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज फुल धमाल बिमाल होणार आहे मस्तपैकी, मजबा करणार आहे आपण एकदम नाही का.
हाय गाईज, आम्ही चाललो आता डोंगरावरती फोटो काढायला. आता चाल
जरा जेवला जेवला का नाही तू?
जेवण जेवण करून आलो. तुम्ही जेवले असताना कमेंट करा.
हा तर पब्लिक आता आम्ही चाललोय नाही का फोटोशूटला, आणि ते पण डोंगरावर, म्हणजे कुठं महादेवाच्या मंदिराच्या इथं. तुम्ही बघू शकता आपल्या रूट आहे मस्त पैकी नाही का, सामसुमीला काय, त्यामुळे जरा फो नाही का
मजा येते जरा जायला, हवा बिवा येते फुल घात.
हा.
आणि ते चाललोय आम्ही आता फोटो बिटो काढून मग घरी परत.
भाईचं चॅनल आहे, याच्या याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक शेअर सपोर्ट एकदम करा नाही का. जसं मला करता तसं ह्याला बी करा. तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये याची आयडी देतो.
हा.
चला भेटू आपण डायरेक्ट डोंगरावरच. पब्लिक आता आम्ही आलेलो आहे मंदिराच्या इथं. चालत चालत आल्यामुळे लय दम लागलाय. हे समोर तुम्ही कमान बघू शकता आणि बॅक साईडला मागं मंदिर आहे, तिथे एक कमान आहे वर जायला. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये. असं चढ असल्यामुळे नाही का जरा छातीत दमछाट होतो. हे बघू शकता, ह्यो पण दमलाय, आम्ही दोघे इथंच बसलोय.
लय दमलोय आम्ही, चढायला लय चढलोय आम्ही आता. तर वरती जाऊन तुम्हाला आतमध्ये दाखवतो.
तुम्हाला मंदिर वगैरे दाखवतो. तर तिथे व्हिडिओ व्हिडिओ काढू दिले तर चांगली गोष्ट आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन करवतो. भेटू आपण आता डायरेक्ट मंदिरातच भेटू. चालत चालत आम्ही आलो आता कमानीपाशी. हे तुम्ही बघू शकता महादेवाची कमान. कमानापाशी आलो चालत.
तर आम्ही आतमध्ये चाललोय. आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला आतमधला नजारा दाखवतो.
नजरा म्हणजे आतमध्ये जाऊन बसलो ना, एवढं भारी वाटतं ना. सगळे नाही का मनातले विचार वगैरे काय असेल ते एक्स वाय झेड सगळे विसरून जातो माणूस. एवढं शांत आणि भारी वातावरण आहे. पावसा पाण्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे वातावरण तर अजूनच भारी आहे एकदम क्वालिटी मध्ये नाही का. तर बघू शकता तुम्ही मंदिरापाशी आलेलो आहे आम्ही जवळजवळ. तारकेश्वर मंदिर कमान लागलेली इथं.
चाललोय आम्ही आतमध्ये आता. आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दाखवतो अजून.
तिथं चप्पल विप्पल काढू मस्तपैकी. माझे काय हरवले तरी काय टेन्शन नाही.
अशा प्रकारे हे गेट आहे नाही का, मोठं मोठं एकदम नाही का. गणपती बाप्पा सगळ्यात टॉपला आणि खाली राक्षस. लोक काय करतायत इथं पाया पडतायत, पण इथं पाया नाही पाडायचं, उलट इथं असं पाय द्यायचं आणि इथनं पाया पडून आतमध्ये जायचं. जरा पाणी पिऊन घेऊ, लय ताण लागलेली.
पाणी पिऊन आपण आतमध्ये जाऊया.
ते आतमध्ये मंदिर आहे, एवढं भारी मंदिर आहे राव, लय भारी मंदिर आहे, शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला. भेटू आता मंदिरात. पब्लिक पाणी वगैरे सगळं पिऊन झालेलं आहे आमचं आता.
आम्ही चाललो इकडनं, काम चालू जरा.
इथं रस्ता बंद आहे, जरा साफसफाई करते ते मंदिराची फरशा वगैरे, म्हणून
आम्ही इकडनं जाऊ आता, छोटी जागा आहे आपल्याला,
हा या साईडने जागा आहे बाबा.
आपण जाऊया इकडनं आता आतमध्ये, तुम्हाला दाखवतो.
आतमध्ये तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ना का, एकदम नजारा वगैरे नाही का पद्धतशीर मध्ये. साफसफाई चालू आहे सध्याला. मित्रांनो ते म्हटले नंतर ये, साफसफाई चालू असल्यामुळे ते काय आतमध्ये सोडा नाही, म्हणून जरा आम्ही आता बाकड्यावरच बसतो मस्तपैकी नाही का. मग आतमध्ये गेल्यावर तुम्हाला दाखवतो मंदिर कसं काय नाही कशा प्रकारे. तर पब्लिक ते काय आतमध्ये काय व्हिडिओ काढू जाय नाही, तर या मंदिराच्या बॅक साईडला मी आलोय आणि इथनं गपचूप व्हिडिओ काढतोय. सांगतोय ते एवढंच आहे. तर ते काय असं पहिलं काढू द्यायचे, पण आता काय झाले काय माहिती की व्हिडिओच काढू द्याय नाही. ते म्हटले तुम्हाला जर व्हिडिओ काढायचा असेल तर तुम्ही बाहेरच थांबा, दर्शन करायचं असेल तर आतमध्ये या. म्हणून आम्ही दर्शन वगैरे केलं, काही व्हिडिओ काढला नाही, डायरेक्ट आलो. तुम्हाला आता भेटतो खाली, फोटो बिटो काढतो जरा, मग डायरेक्ट घरी. तुझं काय मत आहे का बाबा याच्यावर?
तर तुमचं काय मत नाही, फक्त त्यांनी व्हिडिओ काढून नाही दिला तर थोडं दुःख आहे, पण जाऊ द्या, त्यांचं पण बरोबर आहे व्हिडिओ काढण्याला, म्हणजे जाऊ दे, दर्शन भेटले आपल्याला बाद झालं.
बाद झालं, दर्शन भेटलं, बाद झालं. तर पब्लिक आम्ही चाललो आता जरा खाली नाही का, म्हटलं इथं जरा स्पॉट चांगला आहे, फोटो बिटो काढावं. तुम्ही बघू शकता इथला स्पॉट. ही मंदिराची साईड आहे, समोरची साईड आहे.
फोटो काढू, फोटो काढू आपण जरा चार पाच आणि मग घरी जाऊ आपण.
चार पाच म्हटलं ना लय टाइम होतो, चार पाच म्हटलं तरी फोटोला, बरोबर काय?
हा, लय काय म्हणतोय. दादा, असं पण आपल्या काय काम नाही.
हा बिन मोकर आम्ही, आम्हाला काही काम धंदत नाही. पब्लिक आमचे आता फोटो वगैरे काढून झालेले. तर चांगला अजून स्पॉट म्हटलं तर फक्त नदीच आहे. नदीच्या इथं जातो आता, तिथं फोटो बिटो काढतो, मग घरी जाऊन निवांत. काय आपल्याला काय अशी घाई नाहीये. तर आपण आता डायरेक्ट नदीला भेटू, तिथं चांगला स्पॉट आहे एकदम नाही का. ब्लॉगिंग पण लय भारी होईल, जरा सिनेमॅटिक व्हिडिओ पण घ्यायचेत मला, या का म्हणजे या पोराचेच घ्यायचे जरा नाही का.
माझे घ्यायचे.
तर पब्लिक आता आम्ही खाली उतरलोय, इथं समोर बघू शकता इथे एक कमान आहे. इथनं असं आतमध्ये गेलं ना म्हणजे तुम्हाला दाखवतो मी, तसं काही इश्यू नाही. इथनं आतमध्ये स्पॉट चांगले आहेत नाही का, जरा नदीला व्हिडिओ व्हिडिओ काढण्यासारखे.
आणि इथं बघू शकता तुम्ही महादेवाचं हे आधी पहिले इथं गेट होता, नंतर तिकडे झालाय. पब्लिक आम्ही नदीच्या इथं आलेलो आहे. तिथे गणपती विसर्जन पण होतं, तुम्ही बघू शकता इथं विसर्जन पण होतं. आणि समोर एकदम नाही का तिथं आतमध्ये तिथं चांगले स्पॉट आहेत फोटो बिटो काढायला, व्हिडिओ व्हिडिओ काढायला. जाऊ मी तुम्हाला दाखवतो मग तिकडे कसं आहे. पब्लिक आता आम्ही येऊन बसलेलो इथे, उदाशी भरली अंगामध्ये आखी नाही का वातावरण असं बघून आम्हाला वाटलं असेल जरा चांगलं वाटत, जरा फ्रेश वाटेल, पण काय नाही. तुम्ही बघू शकता बघा स्पॉट चांगला आहे तसं, स्पॉट वगैरे सगळा चांगला आहे, पण नाही का भारी नाही वाटत आहे जरा उद्याची शिरले, झोप आले म्हणे झाले.
झोपायला आलेलं आहे आता घरी जाऊन झोपायची वाट डायरेक्ट.
तर आम्हाला आता फोटो बिटो काढायचे आहेत. एवढा लांब आलो तर एकतरी फोटो काढणं भागच आहे, बरोबर आहे.
मी फोटो एक तरी फोटो काढून जाणार स्वतः.
पोरं ते पोरं बघा कशी गाणं मस्ती करते ते पाण्यापाशी पार तिकडे जाऊन. आम्ही नाही बाबा, आम्ही तसलं काय नाही करत. आम्ही पाण्यापासनं वरती बी नाही, इथंच काढू फोटो.
आपण इथं वरतीच काढू फोटो आणि आपण हा इथंच काढू आणि मग आपण जाऊ वर.
चला पब्लिक आता आमचे सगळे व्हिडिओ व्हिडिओ काढून झालेले आहेत, स्लोमो वगैरे काय असं सिनेमॅटिक वगैरे. आता आम्ही चाललोय घरी, चालायचं लय कंटाळा आलेला आहे, पण तरी काय करता जावं लागल, लय लांब आहे अजून. होय
चालायचं आता आम्हाला लय म्हणजे जायचं आता एरवड्यात, घरी जाऊन जेवण बिवण करून जरा बसायचं थोडा वेळ घरात, मग परत बाहेर,
परत मग मजमा कराय बाहेर.
हा म्हणजे मग करून मग परत रात्री मग डायरेक्ट घरी.
पब्लिक आता आम्ही अर्धा रस्ता परत आलो होतो आणि त्यावर मला भाऊची लिफ्ट भेटली आम्हाला दोघाला.
भाऊनी सोडतं ते आम्हाला घरापर्यंत.
आता भाऊ सोडतोय आपल्याला घरापर्यंत नाही, पण अर्धा रस्ता तरी सोडतोय. एवढा कव्हर अप झालाय आपला अर्धा रस्ता. आता फक्त थोडा रस्ता बाकी आहे, तेवढा आपल्याला पाय पायच करायचा आहे. चला भेटू आता डायरेक्ट आपल्या रिक्षातच भेटू मेन जागेवर. तर पब्लिक आता ह्यो चाललाय घरी, मी माझ्या घरी आलेलो आहे. आपली समोर रिक्षा.
मी चाललो घरी, मी थोड्या वेळाने आता.
आता ह्यो आता थोड्या वेळाने येईल बत्तम बित्तम मारून. आम्ही दोघं पण उपाशी, जेवलो बिवलो नाही. भेटू आपण थोड्या वेळाने. थोड्या वेळाने म्हणजे लय पण नाही, पण थोड्या उशिराने जरा टाइम घेऊन.
मित्रांनो आम्ही चाललोय आता ज्ञानबाला आलोय आम्ही. हे तुम्ही बघू शकता इकडं ज्ञानबा शाळा आहे आतमध्ये. आम्ही आलोय आता ज्ञानबाला, तर रिलॅक्स व्हायचं आता आणि मग डायरेक्ट घरी. आम्ही बसलोय बघा कसे, एकच सीट सायकलीवरती आम्ही आणि आम्ही दोघच बसलोय. आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आम्ही आपण
आता आपण बस स्टॉपला चाललोय जरा बसायला.
आता बस स्टॉपला थोडा वेळ बसायचं आणि मग डायरेक्ट घरी. ओम्या पाटला बघा आणि
पब्लिक आता आम्ही चाललोय बस स्टॉपला बसायला.
तर बस स्टॉपला बसतो आम्ही, जरा रिलॅक्स होतो आणि मग चालू करतो आम्ही ब्लॉग.
ब्लॉग चालू करतो. कसं आहे आपला ब्लॉग लय एंटिक आहे.
एंटिक म्हणजे मरणाचा एंटिक ब्लॉग आहे आपला. हे असा मजमा करतोय आपण. ही शाळा बघू शकता, ज्ञानबा शाळा. आणि आम्ही आता आलो इथं बस स्टॉपला, बस स्टॉपला बसतो निवांत.
आता आपण आलो सायकलीवरती, आपण आलतो इथं टिंगरे नगरला. तुम्ही बघू शकता येडा विके भाऊचा आपला स्टुडिओ इथं. खास त्यांना भेटायसाठी आलतो आपण, पण त्यांचा स्टुडिओ बंद आहे सध्याला. आम्ही खास त्यांना भेटायला आलतो, पण आता बंद आहे म्हणल्यावरती आता दुसरा पर्याय नाही घरी जाण्याशिवाय. जाऊ आपण घरी जाऊ आता डायरेक्ट, दुसरा पर्याय. गाईज आम्ही आलो आता आपलं जुनं घर म्हणजे रिक्षा. तुम्ही बघू शकता लय दमलो आम्ही. आता घरी जायचं जरा, आता जेवण बिवण करून डायरेक्ट झोपायचं. आता लय झोप आली, आता लय दमलो आम्ही. टिंगरे नगरवरनं ते आपला डी के वाय तर काय भेटला ना आपल्याला, पण नेक्स्ट टाइम आपण परत ट्राय करू एकदा जायचं, जाऊन भेटू त्यांना.
आणि आज पुरतं तुम्हाला एवढंच आहे. जर तुम्हाला काही चांगलं वगैरे वाटलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. भेटू आपण उद्या. चलो.